जे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं. सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली आहे. लोकांनी ज्यांना झिडकारलं, लोकांच्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, आता जनतेने त्यांना जागा दाखवून दिली.
सर, आज Devendra Fadnavis तुमची भेट झालेली आहे, त्याच्यावरती टीका होते विरोधकांनी. त्यांनी सांगितलं, Eknath Shinde थेट असे म्हटलेले आहेत का असा सरडा वगैरे बघितलं नाही.
आरशात पाहिलं का त्यांनी? सरदा पण लाजेल, पण ते स्वतः डोळ्यात डोळे घालून पाहू नाही शकत.
हा, सर.
काय आहे, जे स्वतः गद्दारी करून पळाले, डरपोक लोक, मिंदे सरकार चालवणारे, हे कोणावर टीका करू नये. मला वाटतं त्यांनी थोडी लाज राखावी आणि स्वतःची गद्दारी केली, जी घाणेरडी गद्दारी केली, जी पातळी सोडून गद्दारी केली, थोडी तरी लाज बाळगावी त्यांनी आणि आरशाकडे पाहावं.